गोम संगतीनं माझ्या तू येशील काय, माझ्या पिरतीची राणी तू होशील काय. ग तुझं टप्पोर डोळ जसं कोळ्याचं जाळ, माझं काळीज घोळ त्याचं मासोळी जाळ. माझ्या पिरतीचा सुटलाय तुफान वारा वारा वारा. गणक दाऊस भलतच तोरा, जान गुमान सासुद चोरा. गणक दाऊस भलतच तोरा, जा रे गुमान जा सुद पोरा. तुझ्या नजरेच्या जादूला अशी मी भुलणार नाय, गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. नमस्कार, TV Maharashtra News चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी अर्चना महेश सातारकर, पलक ब्युटीची ओनर. माझं मूळचं गाव आहे सोलापूरच आणि माझं सासरचंही गाव आहे सोलापूरच. माझा जन्म सोलापूरमध्येच झालेला आहे. माझं नाव अर्चना आनंद याटकर, माहेरचं. सोलापूरची असल्यामुळे मला दोन भावंडं आहेत. बहीण एक आहे मोठी आणि भाऊ आहे. माझे वडील कॉर्पोरेशनमध्ये होते, महानगरपालिकेमध्ये. आनंद याटकर म्हणून होतं त्यांचं नाव आणि माझी आई पण कॉर्पोरेशनमध्ये होती, आशा आनंद याटकर तिचं नाव. माझी मोठी बहीण आहे अमृता आनंद याटकर आणि माझा भाऊ अभिषेक आनंद याटकर. हे दोघे आता पुण्यामध्ये शिफ्ट झालेले आहे. तर आम्ही तीन भावंडं आणि आम्ही शिकायला सिद्धेश्वर, ते दोघं इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये होते आणि मी मराठी मिडियम स्कूलमध्ये होते. माझं शिक्षण सिद्धेश्वर कन्या प्रशालेमध्ये झालं आहे. पहिली ते दहावी मी तिथे शिकलेली आहे. वयाच्या 8व्या वर्षी माझ्या वडिलांचं निधन झालं, ॲक्सिडेंटमध्ये ते गेले. त्यानंतर पूर्ण माझी जबाबदारी आईवर पडली. इवन माझ्या दोन भावंडांची बी जबाबदारी आईवरच पडली. आईची नोकरी असल्यामुळे तीच आम्हाला सांभाळायची. नोकरी बघून, घर बघून, आमच्याकडे लक्ष देऊन आमचं शिक्षण सगळ्या पद्धतीने तिने सांभाळलेलं आहे. लहानपण असं फारसं आठवत नाही आहे, पण वडिलांची कमतरता कुठेही जाणवत होती. थोडी जाणवायची, थोडी आई भरून काढायची. आईने भरपूर सपोर्ट केलं, शिक्षणामध्ये पण भरपूर केलं. तसंच शाळा शिकत असताना शाळेमध्ये मजा यायची, म्हणजे मैत्रिणी वगैरे असायची. घट्ट मैत्रीण झालेली सलोनी म्हणून होती, रुपाली म्हणून होती. अजूनसुद्धा गेले आता 20 ते 25 वर्ष होऊन गेले, अजूनही आमची मैत्री पक्की आहे तशीच. आम्ही उंच असल्यामुळे शेवटच्या बेंचवर बसायचो, त्यामुळे आमची दंगामस्ती चालायची. काही शिक्षक चिडवायचे आम्हाला, ओरडायचे आम्हाला, सारखेच बोलता, सारखेच हे करता. आणि त्यातल्या त्यात सारखे ओरडायचे म्हणून आम्हाला शिक्षकांचाही राग यायचा.
त्यातमध्ये खेळायचं खूप आवड असायची. बास्केटबॉल खेळायला खूप आवडायचं आणि सगळ्या खेळाच्या ह्याच्यामध्ये खेळाचे टीचर जे शिक्षिका होते, चनशेट्टी मॅडम म्हणून होते, ते फार आवडायचे आम्हाला. आणि त्या सगळ्या गोष्टी आम्ही जे पण घडायचं, आमच्या मैत्रिणींमध्ये काय झालं, वाद झालं, तर आम्ही त्यांनाच जाऊन सांगायचं की कसं काय, तर ते इतक्या छान पद्धतीने आम्हाला समजून सांगायचं. तर शाळेचा प्रवास असा झाला. त्यानंतर आम्ही कॉलेजमध्ये गेलो. कॉलेजमध्येही आम्ही एकत्र होतो मैत्रिणी, पण प्रत्येकाचं आर्ट्स वेगळं, कॉमर्स, अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गेलो. पण त्यातनं पण आम्ही रिसेसमध्ये, सुट्टीमध्ये भेटून डबा खायचो, मजा मस्ती करायची, असं झालं. त्याच्यानंतर कॉलेजचाही काळ संपला. त्याच्यानंतर सगळे आपापल्या वाटेला लागले. लग्न झालं, काही जणांची लग्न झाले, माझंही लग्न झालं. ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला माझं लग्न ठरलं. जवळजवळ 2005मध्ये आमचं लग्न झालेलं आहे. आता वय लग्नालाही 19 वर्ष कंप्लीट होत आले आहेत. तर त्याच्यानंतर घराकडे लक्ष देणं, संसार बघणं. सासरचं नाव माझं अर्चना महेश सातारकर. माझे मिस्टर आणि मी, आम्ही पुण्याला शिफ्ट झालो लग्नानंतर. आम्ही तिथंच जॉब करायचो, दोघंही मिळून एकाच कंपनीमध्ये जॉब करायचं. मग सोलापूरला सासऱ्यांची तब्येत बिघडल्यामुळं घरचं प्रेशर आलं की तुम्ही सोलापूरलाच या. त्यामुळं सोलापूरला आल्यावर करायचं काय, इथं व्यवसाय किंवा काय करायचं म्हणलं की थोडी भीती वाटायची. मग हळूहळू मला कलेमध्ये खूप आवड होती, त्यामुळं मी मुलांना सांभाळत, मला 2 मुली आहेत, तर मुलांना सांभाळत पार्लरचा कोर्स केला मी. मग त्यातनं हळूहळू वाढवत आत्तापर्यंत जवळजवळ 14 वर्ष झाली. माझे मिस्टर महेश सुरेश सातारकर, मूळचे आम्ही सोलापूरचेच आहोत दोघं पण. एकाच कॉलेजमध्ये होतो, तिथं भेट झाली, तिथं ओळख झाली आणि त्यानंतर आमचा विवाह झाला. आता ते डीमार्टमध्ये काम करत आहेत. माझी सासूबाई उज्ज्वला सातारकर. लग्न झाल्यानंतर मुलगी झाली माझी मोठी. त्याच्यानंतर पार्लरचा कोर्स करायला मी प्रयत्न केला, म्हणजे कसं मुलीला सांभाळून घर सांभाळून कसं करायचं, तर त्यामध्ये सासूबाईंना भरपूर सपोर्ट केला. ते मुलीला सांभाळायचे, मग मी 2 तास पार्लरचा कोर्स करायची आणि घरचं पण सगळं सांभाळायची. नंतर 2 वर्षांनी दुसऱ्या मुलीचाही जन्म झाला. माझ्या मोठ्या मुलीचं नाव आहे प्रिशिता महेश सातारकर आणि माझ्या 2 नंबर मुलीचं नाव आहे मिष्ठी महेश सातारकर. प्रिशिता आता 11वीत आहे, ती लातूरला शिकती आहे आणि 2 नंबर मुलगी आहे ही 9वीला आहे, ती IMS स्कूलमध्ये शिकती आहे. गेली 14 वर्ष मी या क्षेत्रात आहे. सौंदर्य क्षेत्र म्हणलं की ब्युटी पार्लर म्हणलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असतो. पण या क्षेत्रात येऊन मी स्वतःचं स्वावलंबी झाले आणि मला खूप काही शिकायचं होतं आणि मी घरच्यांच्या सपोर्टमुळे ते शिकलेही.
प्रवास थोडा खडतर होताच, कारण का मुलांना सांभाळून त्यांच्याकडे लक्ष देऊन पार्लरकडे पण बघणं हा अवघड प्रवास होताच. काही नवीन शिकायचं म्हणलं की सोलापुरात काही गोष्टी अवेलेबल नसायच्या, त्यामुळं <clears throat> सोलापूरच्या बाहेर जाऊन पुण्यामध्ये वगैरे जाऊन मुंबईत जाऊन मी काही गोष्टी शिकल्यात. तेव्हा घराकडे पण लक्ष देऊन ह्या गोष्टी मला कराव्या लागल्यात. गेले 14 वर्षे या क्षेत्रात आहे. आता हळूहळू माझं छोटं असं घरातनं एका रूममधून मी सुरुवात केलेली होती. माझ्या अकॅडमीचं नाव आहे पलक ब्युटी सलॉन. पलक हा नाव माझ्या मुलीचं आहे. ॲक्च्युली घरगुती नाव तिचं, घरातनं आम्ही हे नाव घेतो तिला, त्यामुळं मला असं वाटलं की तिच्याच नावाने आपण सुरुवात करावी. पलक नावाने सुरुवात केली. त्याच्यानंतर हळूहळू मी मुलींनाही शिकवायला लागले. माझ्याकडे मुली विचारायला यायला लागले की तुम्ही शिकवताल का मॅडम? मग हळूहळू त्यातनं अकॅडमी चालू केली मी. बरेच मुली माझ्याकडनं शिकून गेल्या आणि ते स्वतःचं पार्लरही चालू करत आहेत. आणि मीही नवीन काय करता येईल त्याच्यामध्ये की अजून अपडेट राहता येईल असं म्हणून अजूनसुद्धा मी आज पुण्यात जाऊन काही नवीन गोष्टी येतील ते शिकून येते आणि माझ्याकडे ज्या मुली आहेत त्यांना मी शिकवते. आणि इवन माझ्याकडे स्टाफ पण आहे, चौघी पाच जणींचा स्टाफ आहे, त्यांना रोजगारही चालू आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की हे मी छोट्याशा ह्याच्यातनं रोपट्यातनं मी चालू केलं तर आज हळूहळू त्याचं झाड होतं आहे. मला खूप आनंद वाटतो. आता मी त्यातनं दुसरी संस्था चालू केली, म्हणजे ब्रांच चालू केलेली आहे दुसरीही, त्याच्याकडेही लक्ष देतं. आता मेकअप शिकूनही मेकअपचं ट्रेंड येऊन पण 7 ते 8 वर्ष झालेली आहेत. जास्त प्रमाणात लोकं अवेअर झालेले आहेत त्या बाबतीत. तर मेकअपमध्ये भरपूर काही शिकायला आहे, भरपूर काही मी केलेलं आहे की नवरात्री केलेले आहे, त्याच्यामध्ये अजून मेकअपमध्ये काय वेगवेगळी संकल्पना आपल्याला दाखवता येईल, लोकांपर्यंत पोहोचता येईल, ह्या गोष्टी मी केलेल्या आहेत. तुम्ही विचारताय की माझा आवडता पिक्चर, माझा आवडता पिक्चर आहे सदमा. आणि सदमामधलंच ए जिंदगी गले लगा ले हे जो सॉन्ग आहे ना, कधीही ऐकायला मी तयार आहे. खूप छान आहे सॉन्ग आणि मला खूप आवडतं. आणि माझी आवडती गायिका आशा भोसले आहे, मस्त खणखणीत आवाज आहे तिचा. आणि आवडता गायक किशोर कुमार. तुम्ही विचारताय माझा आवडता अभिनेता, मला कमल हसन आवडतो, कारण का मी आंध्रची आहे, मी तेलुगू आहे, त्यामुळे मला तो फार आवडतो. आवडती अभिनेत्री श्रीदेवी आहे. आणि माझा आवडता गोड पदार्थ जिलेबी आहे. आणि तिखटमध्ये मला काहीही चालेल, मला खूप आवडतं तिखट खायला. आणि माझं आवडतं पर्यटन स्थळ कुठलंही थंड ठिकाण, महाबळेश्वर म्हणा, कुठेही न्या, मला आवडतं थंड ठिकाण.
आवडते नेते सध्या मोदी सरकार चालू आहे म्हणून मोदीजी आवडतात. आणि आवडती गाडी मी स्वतः घेतली आहे माझ्या हिमतीने किंवा माझ्या ह्याच्यावर, म्हणून मला वॅगनार आवडते. स्पेशियस आहे, रफ अँड टफ आहे, त्यामुळे मला वॅगनार आवडते. माझं घट्ट नातं माझी आई आणि माझी बहीण आहे, की जेणेकरून सगळ्यात जास्त माझी बहीण आहे की तिच्याकडे मी काहीही कुठल्याही विषयावर बोलू शकते आणि ते खूप इमोशनल नातं आहे. मी जर एकटी पडले की मला ती हवी असते, भले ती माझ्यापासून खूप लांब आहे, पुण्यामध्ये राहते ती, पण ती माझ्याजवळ असायला हवी असं मला सारखं वाटतं. मग मी फोनवर का होईना आम्ही सतत बोलत असतो आणि मला ती बोलली की ती काही सांगितलं की मला खूप बरं वाटतं. तुम्ही विचारताय की माफी मागायची तर कोणाची मागायची आणि का? माफी तर माझा तापट स्वभाव आहे आणि मी जे वाटेल ते पटकन समोरच्याला बोलते, त्यामुळं एखाद्या वेळेस माझ्याकडनं मन दुखावलं जातं, त्यामुळे त्या सर्वांचीच मी माफी मागेन आणि आईची सगळ्यात जास्त माफी मागेल, कारण का बरेच वेळा बाहेरचा कुठलाही राग तिच्यावर निघतो ना, त्यामुळं मी तिची माफी मागेन की माझ्यामुळं कुठलाही अपशब्द किंवा काहीतरी निघाला असेल आणि ती माझ्यामुळं दुखावली गेली असेल तर मी आईला खरंच माफी मागेन. तुम्ही विचारता आवडता पोशाख, तर पोशाख मला जास्त आवडतो ती साडी आवडते, पण वेस्टर्न पण घालायला तेवढंच आवडतं. जीन्स म्हणा, स्कर्ट्स म्हणा, हे पण आवडतात. पण जिथं आपण बाहेर जाऊ किंवा जिथं जे सूट होईल त्या गोष्टी मला तिथं नेसायला फार आवडतील, पण सगळ्यात जास्त साडी खूप आवडते. तुम्ही विचारतायत की या क्षेत्रात जर मी आले नसते तर मी दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात माझं करिअर केलं असतं, तर मला टीचर व्हायला फार आवडलं असतं. पण लहानपणी जबाबदारी, वडील नसल्यामुळे जबाबदारी पण होते, त्यामुळं नाही जमलं ती गोष्ट. पण टीचरचं मी या क्षेत्रात भरून काढलेलं आहे की माझ्याकडे भरपूर स्टुडंट येतात आणि ती गोष्ट मी भरून काढलेली आहे की मी त्यांना भरपूर शिक्षण देते आणि भरपूर माझ्याकडे जेवढं ज्ञान आहे मी त्यांना द्यायला मी कधीही तयार असते. तुम्ही विचारताय माझ्या बेस्ट फ्रेंड, माझी बेस्ट फ्रेंड सगळ्यात जवळची तर माझी बहीण आहे. त्याच्यानंतर मी जिमला जाते, तिथे माझ्या मैत्रिणी झाल्या आहेत. श्रुती गांधी म्हणून आहे, पल्लवी म्हणून आहे, पल्लवी बावी तिचं नाव आहे. आणि अजून जवळची म्हणले तर अश्विनी तडवळकर आहे, गीतांजली पाटील आहे. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. त्या वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत पण बेस्ट आहेत माझ्या. आणि आम्हाला कन्व्हर्सेशन करायला एकमेकींना फार आवडतं. तशा तर माझ्याकडे ज्या स्त्रिया येतात त्या माझ्या मैत्रिणीच आहेत खरं तर. आणि माझा जो स्टाफ आहे, ज्या आहेत त्यांना मी मैत्रिणीसारखंच वागवते. असं मॅडम किंवा त्या मुली आहेत माझ्या असं मी कधीच वागवत नाही. माझं आवडतं गाणं ए जिंदगी गले लगा ले, सदमा मूवीमधलं आहे. तर मी थोडेसे ओळी त्याचे गाऊन दाखवते. ए जिंदगी गले लगा ले, ए जिंदगी गले लगा ले, हमने तो तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना? ए जिंदगी गले लगा ले, ए जिंदगी गले लगा ले. हमने बहाने से छुप के ज़माने से पलकों के पर्दों में घर बन लिया. हमने बहाने से छुप के ज़मानों से पलकों के पर्दे में घर भर लिया. तेरा सहारा ज़िंदगी है, तेरा सहारा मिल गया है ज़िंदगी, तेरा सहारा मिल गया है ज़िंदगी. ए जिंदगी गले लगा ले, ए जिंदगी गले लगा ले. माझं मराठी अजून एक सॉन्ग आहे आशा भोसलेचं, फुलले रे क्षण माझे फुलले रे, खूप आवडतं ऐकायला. फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीच्या हो शकुनाने शकुनाने सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. झुळूक वाऱ्याची आली रे रेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणून होऊन भाळले मन खुडे. या वेडाच्या, या वेडाच्या नाचरे भाव बिलोरे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने. खुलले रे क्षण माझे खुलले रे, खुलले रे क्षण माझे खुलले रे. गोम संगतीन माझ्या तू येशील काय, गोम संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय, आर संगतीन तुझ्या मिळणार आर संगतीनं तुझ्या मिळणार ना, तुझ्या पिरतीची राणी मी होणार नाय. गोम संगतीनं माझ्या तू येशील काय, माझ्या पिरतीची राणी तू होशील काय. ग तुझं टप्पोर डोळ जसं कोळ्याचं जाळ, माझं काळीज घोळ त्याचं मासोळी जाळ. माझ्या पिरतीचा सुटलाय तुफान वारा वारा वारा. गणक दाऊस भलतच तोरा, जान गुमान सासुद चोरा. गणक दाऊस भलतच तोरा, जारे गुमान जासुद पोरा. तुझ्या नजरेच्या जादूला अशी मी भुलणार नाय. गोम संगतीनं माझ्या तू येशील का. रुपेरी वाळूच्या माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना. चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. बेधुंद आज आसमात सारा, कुंजात गात मंद धुंद वारा. दाटे उरी प्रिया तुझ्या इशारा, देहावरी फुले आता शहारा. तुझा इशारा असा शहारा. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, चाहूल लावीत प्रीतीत बनात येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. मला ना आता माझ्या आईशी बोलावंसं वाटतं, तर मी तिला एक फोन लावते की मी थोडंसं तिच्याशी बोलेन. हॅलो, हां आई, कशी आहेस?
मला आज तुझ्याशी फार बोलावंसं वाटतंय. आज सहज बसल्यावर आठवलं की जीवनाचा प्रवास कसा आहे, कसा नाही, मी कुठून कुठंपर्यंत आली आहे आणि फक्त आणि फक्त तुझ्या साथीमुळं आलेली आहे. वयाच्या 8 ते 9व्या वर्षीच डॅडी गेल्यामुळं तुझी जी साथ मिळाली आहे मला प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक ह्याच्यामध्ये, शिक्षणात, ते मी शब्दात नाही बोलू शकत आहे. आणि जे पण काय आहे आज मी तुझ्यामुळेच आहे आणि तुझ्या साथीमुळेच आहे. आज जी पण अडचण येते प्रत्येक वेळेस तूच उभी राहते आणि मला कायम तूच हवी आहे. आज डॅडी असती तर गोष्ट वेगळीच असली असती, पण तू डॅडींपेक्षा काय कमी नाही केलं आहेस आमच्यासाठी. तू जे काही आहे त्यांचं पूर्ण पूर्ण भरून काढलेली आहेस जागा. प्रत्येक ह्याच्यामध्ये ताईला, दादाला तू खूप साथ दिली आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये तू त्यांना साथ दिली, कुठल्याच गोष्टीची आम्हाला कमतरता पडू दिलेली नाही आहेस. माझ्याकडनं चुका होतात गं तुझ्यासाठी, मला तुला वेळ देता येत नाही. तू सगळ्यात जास्त माझ्याजवळ असूनसुद्धा मला तुला वेळ देता येत नाही, त्याबद्दल मी खरंच सॉरी म्हणते तुला. आणि मला TV Maharashtra न्यूजने आज खूप छान उपक्रम राबवला आहे की जेणेकरून मी त्यांचं आभारी आहे. अशी मुलाखत झाली आहे की त्यातनं जे इतर ठिकाणी कुठेही व्यक्त होता येत नाही तिथं मी व्यक्त झालेली आहे. गाणी म्हणा, पर्सनल लाईफबद्दल इतक्या गोष्टी ते छान त्यांनी बोलून हे केलेलं आहे ना, त्यामुळं त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. आणि असंच त्या महिलांना प्रोत्साहन देत आहेत, त्यांचे या माध्यमातून त्यांना समोर आणतायत, याबद्दल खूप खूप धन्यवाद.